नमस्कार, batmi maharashtrachi हे नवीन चॅनेल आपल्या भेटीला आले आहे. महाराष्ट्राचा नवा आवाज ह्या निमित्ताने आम्ही लोकांसमोर आणला आहे. तुमच्या ह्या हक्काच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातल्या मातीचं आणि आपल्या marathi माणसाचा आवाज बनणारे हे चॅनेल. शेतकरच्या पिकाचा हमी भाव ते शेतीसाठी लागणारं अचूक हवामानाचा अंदाज आम्ही मांडणार. दिल्लीतल्या पंतप्रधानांपासून तुमच्या गावातल्या सरपंचापर्यंतच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी बघायला मिळणार. maratha aandolan असो अथवा तुमच्या शहरातील प्रत्येक घडामोड लाईव्ह बघा. तुमच्या गावातील, शहरातील प्रत्येक समस्या आम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवा. आम्ही तुमची बातमी महाराष्ट्राला दाखवू. तुमच्या गावातील, शहरातील बातमी दाखवण्यासाठी चॅनेल आपल्याकडून कुठलेही पैसे घेणार नाही. राज्यातील राजकारणात प्रत्येक क्षणाला बदलणाऱ्या घटनेचा सर्वात वेगवान कव्हरेज फक्त आपल्या चॅनेलवर. प्रत्येक बातमीची अपडेट मिळवण्यासाठी batmi maharashtrachi ह्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनेलवरच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.